तर सर्वात आधी तुम्हा सर्वांना दशेराच्या माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. दसऱ्याची साफसफाई करत होते तेव्हा लक्षात आलं की किचनची जी स्टाईल आहे ना ती खूप चिकट झालेली भाज्यांच्या तेलांच्या डागांमुळे. तर तीच आपण आज क्लीन करून घेऊया. त्यासाठी मी इथं एक DIY cleaner बनवत आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी व्हिनेगर, अर्धी वाटी निंबाचा रस आणि 2 चमचे बेकिंगसोडा घातलेला आहे. तर बेकिंग सोड्याची रिॲक्शन झाल्यानंतर त्याला थोडा वेळ राहू द्यायचं. ते रिॲक्शन होणे बंद झाल्यानंतर मी हे जे लिक्विड बनवलं आहे ते एका बाटलीमध्ये टाकणार आहे आणि त्यानंतर मी इथं 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाण्याचं प्रमाण आपल्याला एकदम जास्त घ्यायचा नाही आहे, त्यासाठी 2 ग्लास पाणीसुद्धा इनफ होते. त्यानंतर मी याला स्प्रे जॉईन केलेला आहे, जेणेकरून आपल्याला स्प्रेच्या साहाय्याने हे लिक्विड सर्व दूर पसरवायला मदत होईल. तर त्यानंतर एका स्क्रबरच्या साहाय्याने मी 2 मिनिटांनंतर त्याला घासून घेणार आहे. तुम्ही बघू शकता ते चिकटचे चिकट डागसुद्धा अगदी इझिली घासले जात आहेत आणि अगदी झटपट असे ते स्वच्छ होत आहे. त्यानंतर एका ओल्या फडक्याने आपल्याला ही पुसून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता स्टाईल अगदी 2 मिनिटात किती छान पुसून झालेली आहे आणि यातला सगळं चिकटपणा पण निघालेला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी.